नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं मी महाराष्ट्रीयन रितेश या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. आज दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली आहे एकवीसशे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर आहेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे रुपये. तर पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे आठ हजार एकशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे सहा हजार एकशे सदतीस क्विंटलची. कमीत कमी दर आहेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे बावीसशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे पंधराशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर आहेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली आहे दोन हजार पाचशे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर आहेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार रुपये. तर पुढील बाजार समिती आहे येवला. आवक आलेली आहे पाच हजार क्विंटलची. कमीत कमी दर आहेत एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सोळा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे सहा हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर आहेत एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मालेगाव. आवक आलेली आहे दहा हजार क्विंटलची. कमीत कमी दर आहेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार नऊशे पन्नास रुपये.
पुढील बाजार समिती आहे कळवण. आवक आलेली आहे तेरा हजार तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर आहेत नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे संगमनेर. आवक आलेली आहे एकोणतीसशे बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर आहेत चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चांदवड. आवक आलेली आहे पाच हजार क्विंटलची. कमीत कमी दर आहेत एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे सटाणा. आवक आलेली आहे दहा हजार दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर आहेत एक हजार पाच रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार नऊशे साठ रुपये. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव. आवक आलेली आहे चौदा हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर आहेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे देवळा. आवक आलेली आहे पाच हजार एकशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर आहेत नऊशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे दोन रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पंचवीस रुपये. तर हे होते आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव. जर आपल्या मोबाईलवर दररोज कांदा अपडेट पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.